बातमी आहे पुण्यातून. Pune Porsche अपघात प्रकरणासंदर्भात. Pune Porsche अपघात प्रकरणी शिवानी अगरवालनं रक्त दिल्याची कबुली दिली आहे. आरोपीची आई शिवानीला न्यायालयात हजर केले गेलंय. अल्पवयीन आरोपीच्या जागी तपासणीसाठी आईचं रक्त पोलीस तपासात शिवानी अगरवालनं या संदर्भात कबुली दिली आहे. शिवानी अगरवाल हिनं मी स्वतः रक्त दिल्याची कबुली दिली, त्यामुळे आता या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. औंध येथील रुग्णालयात शिवानी अगरवालची वैद्यकीय तपासणी झाली, त्यानंतर त्यांना कोर्टात सुनावणीसाठी हजर केलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, शिवानी अगरवाल यांनी रक्त दिल्याची कबुली दिली आहे.
नक्कीच पुण्यातील वडगाव शेरी भागातील राहत्या घरातून काल Pune पोलिसांनी अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अगरवालला अटक केली होती आणि काल अटक केल्यानंतर तिचा तपास केल्यानंतर तपासात तिने रक्ता नमुन्याची फेरफार झालेली आहे ते अल्पवयीन आरोपीच्या ऐवजी त्याच्या आईने रक्त दिल्याचं तिने कबूल केलेलं आहे आणि याच्यातच तिच्यावर गुन्हा देखील याचा दाखल करण्यात आलेला आहे. आज तिला पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाईल आणि या रक्त फेरफारीमध्ये मोठा आर्थिक व्यवहार देखील झाल्याचा Pune पोलिसांना संशय आहे आणि त्यामुळे शिवानी अगरवालची अधिकचा तपास Pune पोलिसांना करायचा आहे. त्यामुळे आज शिवानी शिवानी अगरवालची जी आहे ती पोलीस कोठडी न्यायालयात मागितली जाईल Pune पोलिसांकडून. कमीत कमी सात दिवसाची तरी Pune पोलीस कोठडी Pune पोलिसांकडून मागितली जाईल आणि आज दुपारी शिवानी अगरवालला कोर्टात हजर केलं जाणार आहे.
मात्र अजिंक्य, शिवानी अगरवाल हिच्या या कबुलीमुळे आता पोलीस तपासामध्ये अधिक वेग येण्याची शक्यता आहे.
नक्कीच तिने जी कबुली दिलेली आहे की मुलाच्या ऐवजी मीच रक्त दिलेलं आहे, परंतु ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी अल्पवयीन आरोपी बरोबर त्याचे अल्पवयीन दोन मित्र देखील होते, त्यांची देखील रक्ताची फेरफार झाली होती, परंतु त्यांच्या जागी कुणाचं रक्त दिलं हे अजून उघडकीस आलेलं नाहीये.
बरं,
यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार देखील झाल्याचा आहे, ते देखील किती पैशाचा आर्थिक व्यवहार झालेला आहे हे देखील उघडकीस आलेलं नाहीये. त्यामुळे आता कबुली दिलेली आहे, पुढचा तपास Pune पोलिसांकडून वेगाने करण्यात येणार आहे. त्यामुळे Pune पोलिसांना शिवानी अगरवालचा ताबा हवा आहे आणि आज तो हा ताबा हवा आहे म्हणून कोर्टात हजर केल्यानंतर शिवानी अगरवालची पोलीस कोठडी वाढवून मागितली जाईल.
जी ठीक आहे जी. अजिंक्य, तुम्ही या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.